नमस्कार, रॉयल मराठी या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजनेविषयी सरकारने नवीन एक GR आणलेले आहे, त्याची सविस्तर अशी माहिती पाहणार आहोत. ह्या GRच्या माध्यमातून लाडकी बहीण या योजनेचे अर्ज आता स्वीकारले जाणार नाहीत. ऑनलाईन पद्धतीने ही अर्ज प्रक्रिया बंद करण्यात आलेली असून आपल्याला आता सर्व जे अर्ज आहेत ते अंगणवाडी सेविकेकडे म्हणजेच आपल्या जवळच्या अंगणवाडीत जाऊन जमा करावे लागणार आहेत. आत्तापर्यंत राज्यातील जवळजवळ 2 कोटी महिलांच्या खात्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्यास किंवा जमा झालेले आहेत. 30 सप्टेंबर ही या योजनेची अर्ज स्वीकारण्याची शेवटची तारीख आहे. तरी कोणतीही एखादी महिला काही कारणास्तव अर्ज जमा करण्यात असमर्थ असेल तर त्यांनी 30 सप्टेंबरपर्यंत हे अर्ज आपले अंगणवाडी सेविकेकडे जमा करून घ्यायचे आहेत. आता केवळ अंगणवाडी केंद्रातच अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारले जाणार आहेत, अशी नवीन अपडेट सरकारतर्फे देण्यात आलेली आहे व GR सुद्धा आलेले आहेत. आता याच्या अगोदर अंगणवाडी सेविकेबरोबरच समूह संघटक, मदत कक्ष प्रमुख, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र अशा 11पेक्षा जास्त व्यक्तींना अर्ज स्वीकारण्याची मुभा सरकारने दिली होती. परंतु आता सरकारने हा निर्णय रद्द करून फक्त अंगणवाडी सेविकांना हा अधिकार दिलेला आहे. त्यामुळे जर आपण अर्ज केला नसेल तर लवकरात लवकर अंगणवाडी सेविकेच्या मदतीने हा अर्ज पूर्ण करायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या महिला भगिनींचे अर्ज पेंडिंग आहेत आणि त्यांना किंवा अप्रूव्ह झालेले आहेत अशा महिलांनी 14 सप्टेंबर ते 16 सप्टेंबर पर्यंत आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होण्याची वाट पाहायची आहे. हे करत असताना आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपले आधार कार्ड कोणत्या बँकेत सीडिंग आहे हे पण एकदा चेक करायचं आहे, कारण ज्या बँकेत आपले आधार सीडिंग असणार आहे तिथेच हे पैसे जमा होणार आहेत. तर आपण हे पैसे जमा झालेत का नाही हे मिस कॉल अलर्ट किंवा आपण बँकेच्या वेबसाईटवर लॉग इन करून चेक करू शकता किंवा बँकेत व्हिजिट करूनही चेक करू शकणार आहात. आधार सीडिंगची वेबसाईट मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तर तिथून आपण माहिती चेक करा. तर ही एक मोठी अपडेट होती की ज्या महिला भगिनींनी आतापर्यंत अर्ज जमा केलेले नाहीत त्यांनी आता फक्त अंगणवाडी सेविकेकडे जाऊन या योजनेचे अर्ज भरायचे आहेत आणि त्याच सेविकाच हे अर्ज स्वीकारणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. यासंबंधी काही प्रश्न असतील, शंका असतील तर जरूर कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा. कृपया हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.